त्या दिवशी त्याचा कार्यक्रम करेक्ट होतो. चौऱ्याहत्तर हजार मतं दिली होती. यावेळेला मतदान झालं माझं एक लाख शहात्तर. मतदान कमी झालं नाही, पण तुम्ही मला माझी इच्छा होती की सगळ्यात हायेस्ट मतदान, खरं म्हणजे माझी अपेक्षा होती मला अडीच लाख मतदान व्हायला पाहिजे. माझ्या गरीब जनतेचं माझ्यावर असलेलं प्रेम की त्यांच्या डोळ्यातून अश्रूतून पाहिले मी. आणि आज सकाळपासून माझ्या डोळ्यामधले अश्रू थांबले नाही. मला एकच दुःख वाटत होतं, पायाला भिंगरी लावून माझा गरीब आदिवासी, मागासवर्गीय, मुस्लिम सगळ्या समाजाचे लोक एकच बोलत होते का आमचा अप्पा. माझ्या आयुष्यामध्ये आयुष्यामध्ये मी काही कमवलं नाही. पंधरा वर्ष ज्याला घडवलंय त्याने नाही वाढवलं, त्याला मी दिलंय, त्याच्या बापाने दिलं नाही. पंधरा वर्षाचा हिशोब चुकता करण्यासाठी मी पुन्हा सज्ज झालोय. त्यामुळं ही निवडणूक तुमच्या आमच्या दृष्टीने विकासाला मी कधीच कमी पडणार नाही. तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण नाही. मी तुमचा बांधील आहे आणि मनापासून तुम्ही एक दिवस काम करा, पाच वर्ष मी तुमचा हा माझा शब्द होता तो तुम्ही पुरा केलाय. एकच नारा तुम्हाला फक्त राहील, त्या गद्दारांना माझ्याकडे आणणाऱ्याला मी गद्दार समजेल. हो. आणि तुम्हाला तुम्हाला जर वाटलं असेल तर माझ्या नजरेतून कोणी चुकलं असेल तर तो तुमचा भ्रम आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने तुम्हाला सांगतो, केवळ मुरबाड नाही, बदलापूर, कल्याण सगळ्या ठिकाणातून जे जे हिरे आहेत ना त्याचे मस्त अगदी पैलू पाडू आपण. आणि दुसरं एक तुम्हाला लक्षात आलं असेल, सगळे माझी एक झाले होते, एकही त्यात आजी नव्हता, एकच मी, एकमेव मी तुमचा आप्पा, एकच हुकमी एक्का होता. आणि त्यामुळे या माझेला परत आजी होऊन देणार नाही हा शब्द तुम्हाला देतो. तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. आपल्या.